अकोले तालुक्यात पुरोगामी सहकार मंडळाचा प्राध्यापक भाऊसाहेब कचरे यांच्या समवेत प्रचाराने घेतला वेग. पुरोगामी सहकार मंडळाचे नेते तथा मार्गदर्शक प्राध्यापक भाऊसाहेब कचरे सर यांच्या नेतृत्वाखाली अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या पंचवार्षिक म्हणजेच दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या निवडणुकीसाठी अकोले तालुक्यात अकोले, इंदोरी, मेहेंदुरी, राजूर, शेंडी या भागातील शाळांना भेटी देऊन पुरोगामी सहकार मंडळाच्या सर्व उमेदवारांचा प्रचार दौरा पुरोगामी सहकार मंडळाचे नेतृत्व तथा मार्गदर्शक प्राध्यापक भाऊसाहेब कचरे, सुभाष चासकर, सचिन वाकचौरे, पुरोगामी सहकार मंडळाचे अकोले तालुक्याचे उमेदवार श्री भास्कर कानवडे व श्री केरू आभाळे यांनी येत्या निवडणुकीत भरघोस मतांनी विजयी करण्यासाठी सभासदांना आवाहन केले.
एक पत्र दिलं होतं की निवडणुका का घेत नाही. इतक्या लोकांनी माझा पाठलाग केला आणि मग चिडून जाऊन मी फक्त हायकोर्टातनं निवडणूक लावून घेतली, एवढंच माझं कर्तृत्व. निवडणुका लागल्या, चेअरमन झालो, काहीही माहीत नव्हतं काही.